शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम हे आपल्या सरकारने या ठिकाणी केलं. आणि मग शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा देणं असेल किंवा नमो महासन्मान शेतकरी योजना जी असेल की ज्यातनं सहा हजार रुपये शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या सहा हजार रुपयांसोबत देण्याचा निर्णय असेल किंवा आमच्या शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी म्हणून कृषी सौर वाहिनीसारखा कार्यक्रम असेल, असे अनेक कार्यक्रम हे आपण या ठिकाणी निश्चितपणे केले आहेत. आज नागपूर सारखा आपला जिल्हा, या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कामातनं या जिल्ह्याचा विकास व्हावा आणि त्यासोबत जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मिती व्हावी याकरता मोठ्या प्रमाणात आपण प्रयत्न सुरू केले आहेत. आपल्याला कल्पना आहे की समृद्धी महामार्ग असेल की ज्याच्यामुळे लॉजिस्टिक्स करता एक प्रचंड मोठी संधी आपल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी उघडलेली आहे. आपल्या जिल्ह्यातच नाही तर विदर्भाला त्याचा प्रचंड मोठा फायदा हा या ठिकाणून होतोय. मिहान सारख्या आपल्या अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्पातून एक लाखापेक्षा जास्त रोजगार निर्मिती झाली आहे. आणि आता आनंदाची गोष्ट अशी आहे की देशातले जे सहा I T giant आहेत त्यातले पाच लोक आपल्या मिहानमध्ये या ठिकाणी आलेले आहेत आणि आय टीची एक फार मोठी इकोसिस्टीम ही देखील मिहानमध्ये सुरू होताना आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. एवढंच नाही तर गडचिरोली सारख्या आपल्या ज्याला मागास भाग आपण म्हणायचो त्या ठिकाणी आज लोह खनिजाची निर्मिती होते आहे आणि तीस हजार कोटीपेक्षा जास्त गुंतवणूक आज त्या ठिकाणी आलेली आहे. आणि पुढच्या काळामध्ये गडचिरोली हा आपल्याला स्टील सिटी ऑफ इंडिया म्हणून ओळखता येईल अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. अमरावतीमध्ये पीएम मित्रा टेक्स्टाईल पार्कच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात टेक्स्टाईलची इकोसिस्टीम तयार होते. त्यामुळे आपण जर बघितलं तर विदर्भाच्या विकासाकडे या सरकारचं फार मोठं लक्ष आहे. आज आपण पाहू शकतो, अलीकडेच आपण नागपूरमध्ये रोजगार मेळावा घेतला होता. दोन दिवसामध्ये दहा हजार लोकांना ऑफर लेटर देऊन एक अतिशय यशस्वी अशा प्रकारचा हा रोजगार मेळावा झाला. आज आपण पाहतोय पर्यटनाच्या अनेक संधी या नागपूरमध्ये आणि नागपूरच्या आसपास सुरू झाल्या आहेत, आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये सुरू झालेल्या आहेत. आणि विशेषतः आपल्याला कल्पना आहे की व्याघ्र पर्यटन हा एक अत्यंत महत्वाचा आणि आकर्षणाचं केंद्र झालं आहे, ज्यामध्ये देशी विदेशी पर्यटक देखील आज मोठ्या प्रमाणात यायला लागले आहेत. नुकतंच अंभोऱ्यामध्ये एका अतिशय चांगल्या पुलाचं उद्घाटन आपण केलं की ज्याच्यामध्ये विविंग गॅलरी आहे आणि त्या ठिकाणी तीनशे कोटी रुपये खर्च करून अत्यंत सुंदर अशा प्रकारची जलपर्यटनाची व्यवस्था ही आपण करतोय.
विदर्भाची अयोध्या असलेल्या रामटेकमध्ये नुकताच आपण राम महोत्सव घेतला आणि लवकरच मला विश्वास आहे की रामटेक विकास आराखड्यातलं रामटेक या ठिकाणी देखील अत्यंत मोठ्या प्रमाणात आपण पर्यटक आणि भाविक यांच्या व्यवस्था निश्चितपणे उभ्या करणार आहोत. विशेषतः राज्य सरकारने एक अतिशय